तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी tandalachi bhaji बनवणार आहोत. बऱ्याच ठिकाणी याला तांदूळ कुंद्रा असं सुद्धा म्हटलं जातं. अगदी झटपट ही भाजी बनवून तयार होते, तेवढीच ती खायला मस्त चविष्ट अशी लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत, तुम्ही कशासोबतही खा, अगदी भन्नाट लागते. मस्त भाजी स्वच्छ इथे निवडून साफ करून घेतलेली आहे. आता ह्या भाजीमध्ये भरपूर माती वगैरे लागलेली असते, त्यामुळे आपल्याला भाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. त्यासाठी एक मोठ्या कढाईमध्ये इथे मी भाजी काढून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि अशा पद्धतीने भाजी पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने खोलगट भांड्यामध्ये भाजी धुवून घेतली की जी माती किंवा रेती असेल ती खाली तळाला लागून जाते आणि भाजी मस्त वरती अशा पद्धतीने अलगद काढून घ्यायची आहे. तर हे पहा, मस्त स्वच्छ अशी tandalachi bhaji इथे मी धुवून घेतलेली आहे. खाली भरपूर अशी घाण निघालेली आहे किंवा मातीसुद्धा असते तांदळाच्या भाजीला किंवा कुठल्याही पालेभाज्यांना. त्यानंतर गॅसवर कढईमध्ये साधारण 1 ते 1.5 तांब्या मी पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगलं उकळलं की त्यामध्ये आता आपण धुवून घेतलेली ही tandalachi bhaji घालायची आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला छान 1 ते 2 मिनिटांसाठी ही भाजी आहे ती पाण्यामध्ये छान अशी वाफवून घ्यायची आहे. खूप जास्त भाजी शिजवायची वगैरे गरज नाही आहे, पाणी ऑलरेडी खूप गरम आहे, त्यामुळे ही जी भाजी आहे तांदळाची ती लगेच सॉफ्ट मऊ होते. तर हे पहा, एक उकळी आल्यानंतर पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साईडने भाजी व्यवस्थित पाण्यामध्ये बुडेल अशा पद्धतीने मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा फक्त मिनिटभर याला छान असं वाफवून घेऊयात. तर इथे मी फक्त 1 ते 2 मिनिटं पाण्यामध्ये ही भाजी छान अशी वाफवून घेतलेली आहे. देठ जर दाबून बघितला तर थोडासा तो सॉफ्ट झालेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने बस एवढीच आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर झाऱ्याच्या मदतीने आता आपण ही भाजी एका ताटामध्ये काढून घेऊयात किंवा तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा ही निथळायला ठेवली तरीही सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि फक्त भाजी आपण एका ताटामध्येही काढून घेणार आहोत. बऱ्याच वेळेस भाजी डायरेक्ट फोडणीला सुद्धा घालतात किंवा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही थोडीशी वाफवून घेतली तरीही चालेल. तर एक छोटंसं वाटण तयार करूयात. त्यासाठी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मस्त आपल्याला हिरवी मिरची आणि लसणाचा इथे ठेचा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ठेचा करून टाकला की चवीला अगदी मस्त लागते ही tandalachi bhaji. तर हे पहा, मस्त असा लसूण आणि हिरव्या मिरचीचा आपला ठेचा इथे तयार करून झालेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर गॅसवर कढाईमध्ये आता आपल्याला 2 ते 3 चमचे तेल गरम करायला ठेवायचे आहे. tandalachi bhaji म्हटलं की तेल थोडंसं जास्तच वापरायचं. त्यानंतर अर्धा चमचा इथे जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर 2 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. तांदळाच्या भाजीमध्ये कांद्याचा वापर थोडासा जास्त केला जातो, त्यामुळे इथे मी 2 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा छान सोनेरी रंगावर इथे परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं हिरवी मिरची आणि लसणाचं, ते सर्व वाटण यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा आपण 1 मिनिटभर याला छान असं परतवून घेणार आहोत, जेणेकरून लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा दूर होईल.
तर मिनिटभर याला छान परतवून घेतल्यानंतर आपण जी भाजी शिजवून घेतलेली होती ती सर्व tandalachi bhaji यामध्ये घातलेली आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, पण ही जी भाजी आहे ती चवीला अगदी मस्त लागते. नक्की करून बघा तुम्ही ह्या पद्धतीने. भाजी छान मिक्स करून झाल्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण याला मिक्स करून घेणार आहोत आणि अगदी मंद आचेवर आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे किंवा परतवून घ्यायची आहे. तुम्ही टिफिनला सुद्धा झटपट अशी ही tandalachi bhaji बनवू शकता. तर हे पहा, 3 ते 4 मिनिटातच भाजी मस्त अशी शिजलेली आहे. छान आपली tandalachi bhaji इथे बनवून तयार झालेली आहे. अगदी झटपट रेसिपी आहे. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.